पाहिजे होतं ते केलं का? राणे साहेब सांगतील मी मेडिकल कॉलेज आणलं आणि इंजिनिअरिंग कॉलेज आणलं, त्याचं ते खाजगी आहे, त्याच्यामध्ये सरसकट ॲडमिशन मिळतं का हो जिल्ह्यातल्या मुलांना? मिळतं. सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस असते. मेडिकलला ॲडमिशन घ्यायची असेल तर नीट पाहिजे, इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायची असेल तर जेई किंवा महाराष्ट्राची CET दिली पाहिजे. मग महाराष्ट्राची CET, JEE, नीट देण्यासाठी मुलांना चांगलं प्रशिक्षण इथे दिलं जातं आहे का? आपल्या जिल्ह्यामध्ये मिळतं का? आपली मुलं बाहेर जातात ना ते सगळं घ्यायला. आपल्या जिल्ह्यामध्ये त्या संदर्भातली यंत्रणा उभी केली का? आपल्या जिल्ह्यातल्या मुलांच्यासाठी विचारच झाला नाही त्यांना चांगलं शिक्षण मिळावं. तर उच्च शिक्षणासाठी पुणा, मुंबई कुठे हे नीटचे क्लास करायला सुद्धा बाहेर जावं लागतं, इंजिनिअरिंगचे जेईचे क्लास करायला बाहेर जावं लागतं. यासाठीचं काही केलं का राणे साहेबांनी? आरोग्यात काही केलं नाही, रोजगारात काही केलं नाही, शिक्षणाच्या बाबतीत काही केलं नाही, मग कशाच्या बाबतीत केलं? मग यांना आपल्याकडे येऊन मतं मागण्याचा अधिकार आहे का? असं जनता विचारते. एवढी वर्ष तुम्हाला आम्ही दिलं, आता तुम्ही कुठच्या आधारावर आमच्याकडे मतं मागताय? त्यामुळे आता आम्ही दुसऱ्याला संधी देऊया. कारण आणि हां
नक्कीच नक्कीच दुसऱ्याला संधी देऊया आपण म्हणताय, पण जे विद्यमान खासदार आहेत ते सुद्धा 10 वर्ष सत्तेत आहेत.
ते बोलतोय ना मी,
त्यांनी असा कोणता अजेंडा लोकांसमोर घेऊन गेला पाहिजे? कारण आतापर्यंत जे आरोप होत आहेत ते कोणी काही केलं नाही हेच आरोप होत आहेत, पण ठळकपणे या खासदारांनी किंवा या मंत्री महोदयांनी अमुक गोष्ट केली या जिल्ह्यासाठी असा एखादा अजेंडा.
ते आजपर्यंत मंत्री झाले नाही, गेली 10 वर्ष ते खासदार आहेत, गेली 10 वर्ष ते खासदार आहेत. आता खासदार म्हणून त्यांनी जे करायला पाहिजे होतं, खासदाराच्या लिमिटेशन्स असतात आणि गेली 5 वर्ष तर विरोधी पक्षाचेच खासदार आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट या जिल्ह्यामध्ये काय झालेली असेल तर ती महत्त्वाची गोष्ट मेडिकल कॉलेज शासकीय इथे आलं आहे, त्याच्यामध्ये विनायक राऊतांचं मोठं योगदान आहे. ते कुठेतरी अडवण्याचा प्रयत्न चालू होता. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आमचे काँग्रेसचे मंत्री होते वैद्यकीय शिक्षण अमित देशमुख, त्यांच्या माध्यमातून उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, त्यांच्या माध्यमातून आणि आमच्या जिल्ह्याचे विनायक राऊत साहेब असतील, आमदार वैभव नाईक असतील, यांनी वेळोवेळी त्याच्यासाठी प्रयत्न करून ते मेडिकल कॉलेज जे एवढ्या वर्षात जिल्ह्याला मिळालं नव्हतं, की पुढच्या 5 वर्षामध्ये चांगल्या प्रकारचे डॉक्टर इथे तयार होतील आणि त्या मेडिकल कॉलेजला जे हॉस्पिटल.